नमस्कार. आज सं समर्थ रामदास यांचं एक भारूड आपण ऐकणार आहोत. त्या भारुडाचं वाचन मी करणार आहे. खरं तर आपल्याला संत एकनाथांनी रचलेली अनेक भारुडे माहिती आहेत, गवळणी माहिती आहेत, पण समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा भारूड रचलंय आणि ते सुद्धा आत्ता ज्याचा सीझन सुरू आहे अशा फळांचा राजा आंबा यावर ऐकूया आपण नक्कीच समर्थ रामदासांनी काय लिहिलंय ते. समर्थांच्या आंबा या भारुडातून त्यांनी आंब्याच्या रूपकातून जीवन, अध्यात्म आणि परोपकाराचे गहन तत्वज्ञान साध्या पण प्रभावी शब्दात मांडले आहे. हे भारूड केवळ आंब्याचे वर्णन नाही, तर मानवी जीवनाचे वैविध्य, गुण आणि कर्तव्य यांचे प्रतिकात्मक चित्रण आहे. खरं तर निसर्गातली प्रत्येक गोष्ट अगदी माणसासकट, प्राण्यांसकट, पक्ष्यांसकट, झाडांसकट, झुडपांसकट, फळांसकट, फुलांसकट एकमेकांशी जोडलेली आहे. एकमेकांचे गुण, एकमेकांचे अवगुण, प्रत्येक गोष्ट त्यांची जोडलेली आहे. आणि ह्याच रूपकामधून मानवी जीवनाचे चित्रण समर्थ रामदास स्वामी यांनी केलेले आहे. आंब्याचे नाना रंग, आकार, स्वाद आणि सुगंध याचे वर्णन करताना ते मानवी जीवनातील विविधता दर्शवतात. ज्याप्रमाणे आंबे हिरवे, पिवळे, लांबट, गोल, मोठे, लहान असतात, त्याचप्रमाणे माणसेही वेगवेगळ्या स्वभावाची, गुणांची आणि कर्माची असतात. प्रत्येक आंब्याची चव आणि सुगंध हा वेगळा असतो, पण सर्वच आपापल्या परीने आनंद देतात. हेच मानवी जीवनाचे सत्य आहे. प्रत्येक व्यक्ती आपल्या वैशिष्ट्याने जगाला समृद्ध करतो. भारुडाच्या मध्यात रामदास स्वामी आंब्याच्या गुणांद्वारे परोपकाराचे महत्त्व अधोरेखित करतात. आंबा स्वतःची गोडी, रस आणि सुगंध दुसऱ्यांना देतो. त्याचप्रमाणे माणसानेही आपले ज्ञान, संपत्ती आणि सामर्थ्य समाजाच्या कल्याणासाठी वाटावे. आंबे लावावे, लाटावे, वाटावे, लुटावे हे शब्द परोपकाराच्या पुण्यकर्माचेच प्रतीक आहेत, नाही का? आंबा सुकला तरी त्याची गोडी कमी होत नाही, तसेच खरे ज्ञान आणि सद्गुण कधीही नष्ट होत नाहीत. भारुडाच्या शेवटी रामदास विश्वातील सर्व आंब्यांचा भोक्ता म्हणून जगदीश अर्थात परमेश्वराला संबोधतात. हे सूचित करते की सृष्टीतील प्रत्येक वस्तू आणि जीव हा ईश्वराचाच अंश आहे.
मानवाने स्वतःला या विश्वाशी जोडून परमेश्वराच्या इच्छेनुसार जीवन जगावे, पुण्य करावे, ज्ञान धरावे, स्वय तरावे आणि तरवावे या ओळींमधून आत्मोद्धार आणि परमार्थ यांचा संदेश मिळतो. शेवटी जिणे थोडे ये संसारी दो दिसांचे असा उपदेश करत समर्थ रामदास स्वामी जीवनाच्या क्षणभंगुरतेवर प्रकाश टाकतात आणि सत्कर्मावर भर देतात. आता आपण वाचूया समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेलं हे भारूड. ऐका ऐका थांबा थांबा, ऐका ऐका थांबा थांबा, कोण फळ म्हणविले बा, सकळा फळांमध्ये आंबा मोठे फळ. त्याचा स्वाद अनुमानेना, त्याचा स्वाद अनुमानेना, रंगरूप हे कळेना, भूमंडळी आंबे नाना नाना ठाई. मावे हिरवे सिंदूरवर्ण, मावे हिरवे सिंदूरवर्ण, गुलाली काळे गौरवर्ण, जांभळे ढवळे रे नाना जाण पिवळे आंबे. आंबे एक रंगी दुरंगी, आंबे एक रंगी दुरंगी, पाहो जाता नाना रंगी, अंतरंगी बाह्यरंगी वेगळाले. आंबे वाटोळे लांबोळे, आंबे वाटोळे लांबोळे, चापट कळकुंबे सरळे, भरीव नवनीताचे गोळे ऐसे मऊ. नाना फळांची गोडी ते, नाना फळांची गोडी ते, आंब्यामध्ये आढळते, सेपे कोथिंबिरी वासाचे नाना परी. आंबे वाकडे तिकडे, आंबे वाकडे तिकडे, खरबडना काडे लंगडे, केळे कुहिरे तुरजे इडे बाह्याकार. किती विविध आकार आहेत ना आंब्यांचे सुद्धा. कोई लहान दाणे मोठे, कोई लहान दाणे मोठे, मगज अमृताचे साटे, हाती घेता सुख वाटे वास घेता. सोफ सालीही असेना, सोफ सालीही असेना, नासक विटक दिसेना, टाकावे वस्त्रावरी नाना कोरडे आंबे. एक आंबा वाटी भरे, एक आंबा वाटी भरे, नुसते रसामध्ये गरे, आता श्रमची उतरे संसारीचा. आंबा तगणाहू नासेना, आंबा तगणाऊ नासेना, रंगविरंग दिसेना, सुकता गोडीही सांडेना काही केल्या. आंब्याला सुकवा किंवा त्याच्या विविध पदार्थ करून ठेवले तरी सुद्धा त्याची गोडी मात्र कमी होत नाही.
भूमंडळी आंबे पूर्ण, भूमंडळी आंबे पूर्ण, खाऊन पाहतो तो कोण, भोगता जगदीश आपण सकळा ठाई. या जगामध्ये आंबे किंवा हे जे फळ आहे अनेक प्रकारांनी आहे. आपण तर त्यातले काही म्हणजे अगदी काही अंशच खाल्लेला आहे असं म्हणू. खरं तर या सगळ्यांचा भोगता एक परमेश्वर जगदीश हाच आहे. नाना वर्ण नाना स्वाद, नाना वर्ण नाना स्वाद, नाना स्वादांमध्ये भेद, नाना सुवासे आनंद होत आहे. अनेक प्रकारचे आंबे आपण पाहिले, अनेक प्रकारचे आंबे आपण चाखिले, तरी प्रत्येक आंब्याची चव ही वेगवेगळीच आहे. आंबे लावावे लाटावे, आंबे लावावे लाटावे, आंबे वाटावे लुटावे, आंबे वाटिता सुटावे कोणातरी. आंबा हे फळ असं आहे की ते एकट्याने कधीच खाऊ नये. आंबा त्याचं झाड लावलं, ते मोठं केलं आणि त्याला जेव्हा फळ आलं तेव्हा मात्र सगळ्यांना वाटून त्याचा आनंद घ्यावा, असंच रामदास स्वामी या ठिकाणी म्हणतायत. नाही जळ तेथ जळ, नाही जळ तेथ जळ, का ते उदंड आम्रफळ, परोपकाराचे केवळ मोठे पुण्य. पुण्य करावे करवावे, ज्ञान धरावे धरवावे, पुण्य करावे करवावे, ज्ञान धरावे धरवावे, स्वये तरावे तरवावे एकमेका. मी तो बोलिलो स्वभावे, मी तो बोलिलो स्वभावे, यात मानेल तितुके घ्यावे, काही सार्थक करावे संसाराचे. दास म्हणे परोपरी, दास म्हणे परोपरी, शब्दापरीस करणी बरी, जिणे थोडे ये संसारी दो दिसांचे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात की या भारुडामध्ये आंब्याचं रूपक घेऊन मी अनेक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला, परोपकार कसा असावा ते सांगण्याचा प्रयत्न केला. सगळं नाही पण यातलं थोडं जरी तुम्ही घेतलं तर नक्कीच काहीतरी सांगण्याचं सार्थक माझं झालंय असं मी म्हणेन. कारण आयुष्य हे केवळ दोन दिवसांचंच आहे. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.